नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal VLOGवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो, आणि पुन्हा सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. तर पुन्हा एक नवीन व्लॉग तुमच्यासमोर घेऊन येत आहे घराचा, कारण गावाला भरपूर कामं चालू आहेत त्या घरांची आणि थंडीचा सीझन आहे ना, म्हणून थंडीच्या सीझनमध्ये काम चालू असतो आणि त्यामुळे काय काम करायला पण एक थंडीतून मस्तपैकी ऊर्जा मिळत असते. आणि आत्ता निघालो आपल्या त्या साईडवरती, तर साईडवरती जाऊन बघूया काय कशा प्रकारे आपण काम केलं ते. माझ्यासोबत आहे बारक्या वगैरे सगळी. इकडून रेती जरा वाहतूक करायला लागते, कारण का रेती इथे स्टॉक करून ठेवलेला होता पावसाळ्याच्या अगोदर. आणि इकडून एक आपले खास कॉमेडी आणि मिस्त्री दोन्ही कामं करणार, मिस्त्री पण आणि कॉमेडी. आम्ही व्हिडिओ बनवत असतो माहिती आहे ना.
हाय.
तर हा बघ तन्मय आमचा. हा, यांना काय सुचलंय काय माहिती मध्ये. हे काय रे सुचलंय तुम्हाला?
टाले आहे तिकडं.
टाल्या आहे का? कुठला टाल्या? टाल्या मध सांगा बारक्या, काय सांगताय मध? हं?
मधीचा पोळा आहे.
मधीचा पोळा आहे काय? मग गोळा काढायचा आहे. टालं बिलं तोडायची तयारी. बारक्या टालं निंगडीचं काढतायस? हे टालं काढा, टाल्या टाल्या काढाय, टालं काढतायस काय रे? चला बोलत पण नाही, त्या तोंडात काहीतरी घुमे वाटतंय. अगदी सूर्य सुद्धा या धुक्यातून वर आलेला दिसतो आपल्याला पहाटेच्या वेळेस. तर आत्ता जातोय आपण कुठून, गेटनी जायचंय म्हणतात ना. हा उन्हाचा शेक घेताना मांजर पण. हे बघा तयारी झाली आहे टाल्याने टाला काढायची.
तो नंतर काढा.
खिडकीच्या आतमध्ये लपलेला आहे बघा, झापाच्या पाठीमाग काय लपला आहे तर मधाचा पोला.
मग जा तू तर जा. धर. नाही जाऊ ना तुला एक्सपिरियन्स, मग तर जा.
जा ना, मला तर वैताग आला वर.
ही का आवायला ही चालू ठेव. हा खातोय बघ.
हा बघा केवढा मधाचा पोला आहे सकाळ सकाळ.
चावणार नाही याला.
तर मित्रांनो सकाळ सकाळ कामावर जाताना
याला चावणार नाही अजिबात.
मधाचा पोला दिसलाय. पोला दिसल्यावर पोटात गोळा उठतो ना यांचा, कारण मध खायची म्हणजे ओरिजिनल ती आणि नैसर्गिक आहे ना, त्यामुळे मधाचा पोला. अमोल तयारी करतोय बघा सगळी. हे बघा
सुचवलं ना का घेऊन जा, तयारी करायला हवा.
तर मित्रांनो अमोलची तयारी झालेली आहे. आपला टोपी बी आहे, हेल्मेट घे रे, काय काय घालायचं ते व्यवस्थित घाल आणि तयारी कर. तर कामावर जाता जाता आपल्याला मधाचा पोळा दिसलाय आणि तो आपण आता काढणार आणि मग जाणार आहे कामाला, कारण मध ही नैसर्गिक असते, तुम्हाला माहिती आहे ना. ही नैसर्गिक किंवा निसर्ग नियमित मध आपल्याला मिळणं कठीण असतं.
जरा झाड तरी आण, याच्यात लगेच चावल.
बारक्याने साहित्य बघा काय गोला गेलाय मध काढायला. ए, साहित्य गोला बघा, हेल्मेट.
आणि हा लेंगा बिंगा घालताय अमोल.
उडी टाकायला.
उडी टाकायला.
काय सगळं असं सगळं कपडा आणला ना कोण पण आणला बसकन डचल, कोण पण डचल
हा, चल लवकर.
हात बांधा.
किलच्या.
हा गडावर सॉरी करा म्हणजे गड जिंकायला निघालेला हा बघा.
किलच्या.
हा
तीन तीन सेट घातलं ना.
हा, किती कपडा चढवला नाहीत बघा. एक शर्ट, परत त्याच्या आतमध्ये टी शर्ट, वरून गरम अंगातला, आणि आता हा पुन्हा बांधताय, बुरखा बांधताय.
बुरखा.
हा.
ते मरू दे.
हा, आत्ता चढवला नाही खरा टोप, जिरे टोप.
काय जात?
किलच्या घेऊन.
हा, इथून घ्या.
घे.
हा बांध, बरोबर बांध.
हात काढा ना, हात काढा.
तयारी चालली आहे रणांगणावर लढायची.
लगेच ह्याच्यान वडायला पाठीकडे बांधू का?
लढायला लढाईला निघालेला आहे ना, लढाईला.
रस्सी पाहिजे. हा.
हा चला. हा आता मेन जो महत्वाचं साहित्य आहे
अरे पण ह्याच्यात चढवणार कसं मला?
ये ना खा तुला.
ते घालणार.
व्हील आहे ना इकडे.
हा चला घाला पटकन.
ये खांद्यावर घेतो.
घातलेला आहे हेल्मेट.
आणि तिथून वर कसं आणणार? शिडी पाहिजे.
हा ग्लोव्ज, ग्लोव्ज दाखव, ग्लोव्ज बरोबर काढायला.
शिडी कशाला खांद्यावर घेतो? अरे तिथून वर.
हा हे ग्लोव्ज आणि हा डबा
हे घे, डबा घे. तिथून वर. कुठून? तिथून कशाला? मी इथून त्यांना केलो खांद्यावर माझ्या.
घडा काढायला.
हा दे दोघांच्या खांद्यावर पाय दे.
चला गड चढायला सुरुवात, गड चढायला सुरुवात. हा
हो का?
हा
पत्र्या सावकाश.
हे इथून नाही त्याला जमणार.
मग जमल वर हात
जमल जमल.
घे.
हा सगळी तयारी वर बरोबर करून जा.
जमल.
हा
सावकाश पत्रा.
दोन मावले निघालेले आहेत वर.
असं पकडूनच ठेव.
हा मार मार त्याला, मार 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 मार.
नको मारा. पुढं मारा वडा.
खाली घाबरू नको.
तू हा चाल थोडा आत्ता दिसताय क्लिअर. हा बघा मधाचा गडा, पोला म्हणतात त्याला. हे बरोबर चढ रे पोल. पॅन्ट खाली सरतय पाठून. हा
काय?
हे हाय हाय अमोल, हाय डबा घे. ए बारक्या, हा बारक्या का उतारला? हा बघा कुठं पलताय. ए डबा घे, डबा घे.
इकडे या.
तिथे
चावल.
वट, एक वट फुटलाय, परत दुसरा.
दे दे इथं.
थांब.
बाबा हा कसू पडले
कुठला?
बाबा मानावर.
चावली.
हम्म, काय बघ. बाबा आबा हाताला लागतो.
सफेद दिसतो.
काय टाकतायत?
सुकलाय का रे? हा मेन तिथंच आहे.
थांबा.
तिकडे जा, तिकडे जा, त्या बाजूने. हा हे चालू आहे, विशेष कार्यक्रम चालू आहे, विशेष. हा भनभानताय रे बाजूला, भनभानताय सगळा. त्या आईला चावाय माहिती. काढ काढ काढ. माश्या बघ अगदी भनभानतायत मित्रांनो. तर अशा प्रकारे आपली लढाई पूर्ण होते. सज्ज झालेला आहे, हलताय वर. सावकाश रे. हा सावकाश उतर. अजून गलते बघ.
इथं कोण आहे?
हा ए
इथं कोण आहे?
आता कोण कोण नाही.
बारक्या जा, बारक्या इथं जा वर. हा खाली पळाला.
जातो तो.
हा बघा, तर काय बोलतात, तर वावालून गेला.
पकडी.
पकडी आहे ही, एवढी मोठी पकडी असते. आणि ह्याच्यात मध जवळजवळ ते म्हणजे निघाला होता तो, जायच्या दुसऱ्या तयारीला निघत होता.
2-3 दिवस अगोदर काढायला पाहिजे.
हा, जा रे, जा पण.
जा घ्या.
मित्रांनो अशा प्रकारे मध काढून झालेले आहे. मध बघूया आपण किती आलेले आहे. नाही, बऱ्यापैकी शशीभाऊ बोलले होते अर्धी बाटली आहे.
हो हो.
हा जा, ग्लोव्ह चावतील.
रोज आधी कशाला काढला? चावतील.
नाही, आता झालं ना.
टाक टाक खाली टाक.
का खाली
तर मित्रांनो मिशन सक्सेस झालेला आहे. अमोलने आता सगळा पेरावा उतरवलेला आहे. पेरावा बराच चढवला होता आणि आपल्याला मध मिळालेले आहे. तुषारला तर अतिशय घाई लागलेली असते, तुषार तन्मयला जसे काय हावऱ्याट सारखे करत असतात.
हावरा साला.
हे बघा, तरी बघा ही आपल्याला मध मिळालेलं आहे.
ओरिजिनल भेटत नाही ना.
हे बघा ओरिजिनल आहे, निसर्ग नियमित.
जातोच ना काढा.
जरा पिळूया आणि मग चमचा चमचा घेऊया.
पाण्यानं थांब्या मग.
चला,
आता ते नाही.
जिभेला चावायची.
ठीक आहे, अकाउंट धर.
त्याला देस, यांना देस,
हे धर हे.
इकडे द्या.
यांना देस.
थोडी ठेवा बाटली आहे ना की नाही?
तुला काय पाहिजे? हा चिप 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 आता
ठीक.
म्हणजे गब्बर
एक छोटी चांगली बाटली आहे ना एवढी.
खाली
थांबा थांबा.
पडते बघ.
घालताय बघ.
हा तुम्ही तिथं हात ठेवा ना, वर कशाला करा.
अरे घे चल, येड झाला लगेच.
टाक तोंडात पटकन.
ह्याच्यात मत काढा.
मग काढायसाठी नाही ना. हे काय आहे?
दारू.
माझं काय
ती नका मिक्स करू नका.
काय ओरिजिनल हा.
ती वेगळी ठेव,
अरे हो, राजावून गेल्या पण ते.
ती दुसरी ठेव, दुसरी आण ना.
दुसरी काय?
तर मित्रांनो, हे आपल्या घराचं काम चालू आहे. इकडे वरती चिरेबंदीचं घर आहे आणि जवळजवळ एरिया आहे 33 बाय 21 एवढा लांबीचा एरिया आहे. समोर हा वरांडा आहे, मेन मोठा फ्रंट वरांडा. थोडं डबलचं घर आहे व दुमजली एक मजलीचं. आणि समोर हा आतमध्ये इथून पायंडी वगैरेचं काम चालू आहे, अजून बांधायचं आहे. हे इकडं असं एक मोठी खिडकी आहे मस्तपैकी 5 बाय 4ची आणि हा दरवाजा आहे 3 बाय 7चा. इकडे पण खिडकी सेम आहे. हा बेडरूम आहे आणि हा वरांडा इकडे. तर आतमध्ये हा समोरच शिरल्याच्या नंतर हॉल आहे इकडे जवळजवळ. आणि ही सुद्धा हॉल मध्ये एक मोठी खिडकी आहे 5 बाय 4ची ही पण आहे. हा इकडे बेडरूमचा दरवाजा, इकडे याला सुद्धा खिडकी आहे. इथे आल्याच्या नंतर हा किचन, किचनला इकडे हा किचनचं इथं पण दोन दरवाजे आहेत. पुन्हा किचनमधून इकडे बाहेर पडायला मागल्या दारा बोलतात, मंगील दारा त्याला. पूर्वीपासून सिस्टम असते आपल्या गावाकडे, तर ती सुद्धा आहे मागल्या दारा बाहेर पडायला. हा बाथरूम आहे मोठा, अगदी आंघोळ बिंघोळ करायला. आणि बाथरूमला एक खिडकी आहे 2 बाय 2ची. तर इथून मित्रांनो हा चढायला जिना आहे वरती, कारण माला आहे ना वरती डबल माला. आणि ह्या जिन्याने मस्तपैकी असा एल टाईप जिना आहे, त्याने वर चढल्याच्या नंतर हा इकडे आपला काम चालू आहे, दिसतंय आपल्याला अजून वरती काम चालू आहे. एका बाजूची उंची झालेली आहे जवळजवळ 8.5 फूट आहे उंची, कारण वादळी वाऱ्याची जवळजवळ वादळी वारे इकडे कोकणामध्ये जास्त सुटतात ना, म्हणून जास्त उंच केली तर व्हायब्रेट होतात घरा आणि मग तडा जातात. पठ्ठ्या एक माल बनवते. इकडे समोर ओपन गॅलरी आहे फ्रंटची आणि समोर खिडकी सुद्धा आहे. हा एक हॉल आहे, इकडे पण बेडरूम आहे एक वरती इकडे, आणि ओपन गॅलरी, याला रेलिंग वगैरे येईलच. इकडे मागील गॅलरी ओपन आहे. इथे खालचं बाथरूम आहे, तसंच वरती सुद्धा बाथरूम आहे. तर अशा प्रकारे हा इथून एक दरवाजा यायला आहे. अजून इथं बांधकाम व्हायचं आहे, जवळजवळ 1-2 दिवसात अजून बांधकाम होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या घराची रचना केलेली आहे. व्हिडिओ संपवता संपवता अगदी नक्कीच आपण पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नक्कीच भेटूया. तर मध वगैरे आपण काढलेली बघितली आणि घराचं सुद्धा काम कशा प्रकारे चाललं हे सुद्धा बघितलं. पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच अजून काहीतरी नवीन विशेष घेऊन येऊया. तोपर्यंत पुन्हा एकदा सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.